किंवा माझ्या समाजाच्या नाही म्हणून एकटा पडलो एकट्याचा अर्थ असा नाही की हव गेला इकडं तो गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय करायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून बी द्यायचे असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत त्यांनाही माहिती मला किती घाण घाण बोललेले आपले सुद्धा की त्यांनाही माहितीये घाण घाण बोललेले वेगळं वेगळं बोललेले तरी मी बोलायचं सोडून धरी आपल्याला समाजाचं काम करायचंय तसं जरी कोणाला काय बोललं समाजातलं कुणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे द्यायचं सोडूनच चालायचं पुढं द्यायचं सोडूनच चालायचं बोलू झाला आपण तर जातीसाठी पचू माझा किती झालाय मी पचिला समाजासाठी संकट पचिले आज लय मोठं संकट भोंगावतंय तरीही पचवलं मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर जायचं सोडून मोठ्या म्हणाल झाला आपण तरी जातीसाठी पचवायचं म्हणतो मी तुमच्यासाठी नाही म्हणा तुम्ही नाही पचू शकत पण जातीसाठी पचवायचं त्या भूमिकेत राहायचं कारण मी राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीसींचे सगळे नेते एक झाले मी एकटा पडलो मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हो गेला आणि त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो पण आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकीकडून ते नेत्याला उद्दिष्ट होतं मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी घेतले मी मी ठासून सांगतो त्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना सर का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापासून जागे झालेत तसे पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा खुणशिने विचारताय काय ते सगळ्या रद्दचा प्रश्न आहे ते म्हणाले की आता तुम्ही म्हणजे जरांगे म्हणताय की दलित मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ज्यावेळेस मोठे मोर्चे काढले होते त्यामध्ये हॅप्लोसिटी रद्द करा ही प्रमुख मागणी होती रद्द मी ते सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला गाव खेळ्यातल्या ओबीसी कधी विरोधक मानलेले नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देऊ शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून एवढा य त्याला मी मात्र सोडत नाही बाकी त्यांना नाही कोणी काय म्हणायचं काय नाही आणि काय करायचं सगळ्यांना जे त्याचं कळतं दलित बांधवाला दलितांचं कळत आहे मराठ्यांना कळत मुस्लिमांना कळतय दनगर बांधवांना सामान्याला कळत आहे लोक हुशार येत एकत्र है राहणार लढणार आणि पुढचाही दणका धमाका होणार पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय शकतांनी काल शंभराजी देसाई साहेब म्हणले ना सम्मान ठेवू बोला का नाही ठेवायला पाहिजे आमच्या मागणी परंपरा पाहिजे बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला शेकडो जण साक्षीदार अवघड करून घ्यायची ती ठरलेली ती घ्यायची काहीतरी करून समाजाला मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोसरवू मग मराठा समाज बाजू दे मराठा समाज सरळ म्हणणारे सरकारनं मला हो कारण मी प्रामाणिक काम करतो आणि परत जरी ती जरी तुम्ही केली खोटी अंमलबजावणी तरी तीन मागणी आहेतच ना असं आहे जरी तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या पक्क आहेत हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय सातारा संस्थांचा करायचंय पश्चिम महाराष्ट्राचा करायचंय बॉम्बे गवर्नमेंटचा करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्ट ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस त्याच्यामध्ये त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि एक आहे साधी एक वर्ष जे आर काढायचा निर्णय घ्यायचा मराठा आणि कोणबी एक मागण्या आहेत ना त्याच्यात खशीला तर एकच सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून येत आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाहीत मागण्या वाढल्या नाही शेफूट वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होती त्यांनाही ह्या गोष्टी माहित आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहित आहेत आणि कोणालाच माहित नसले तर मीडियाच्या बांधाचा उठल्या चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही ठाम राहता सगळ्या सोयरीची दिली आता झालं तुमचं ते नसतं झालं तुमचं मागण्या सात आठ नऊ व्यक्त साध्या सगळ्या सोयरीजी सगळ्या सोयरीजली ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं गेल तरी मराठा आणि कुणबी की कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं की पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला पहिल्यापासूनचे पुरावे सुद्धा मीडियाचे बांधव आताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळं तसं काहीच नाहीये एक फसले तरी आम्ही दुसरी ठेवलेली आहे आम्हाला माहित होतो याकर नसतो काय जाणार होता काय सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस हजाराला द्यायचं पण ते कधी वीस हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच असे पक्क वीस म्हणलं वीस सौदा होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार तुडी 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 ती वीस दे तसं आम्हाला माहित होतं तुम्ही फसव सरकार सत्तर वर्षापासून फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळंच ठेवले मराठातून बी एक हैदराबादच गे आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच हे समकक्ष पाहिजेत ना सारखाच आहे ते तिकडे शेती करतो आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाटे नाही आणि तिकडे काय समुद्र नाही म्हणजे ना आम्ही ते ठुले तुम्ही किती चॅप्टर आहेत ना मला माहित होता आम्ही तुम्ही किती गुगल्या टाकून लोकांचा गेम वाजवता किती आंदोलक तुम्ही संपले आहेत हे सगळं माहिती आहे मला कसे संपलेत किती खोट बोलून संपूर्त एकदा सगळे मंत्री आमदार सुरुवात करते ते असंच होतं ते ऐकतच नाही अमक हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करताना आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार आहे तुम्ही मला किती बदनाम करा की ही व्याख्या होती तीच होती आमची ती व्याख्या नाही हे पाहिल्यापासून ना सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच आम्हाला पाहिजे मराठा आणि कुंडी एक हे मागण्या त्या सुद्धा पाहिजे तुम्ही जका दुसऱ्या आहेत ना माहित होता मग तुम्ही टाकणार आहे आहे ते आम्हाला पक्का माहित होतं शेवटी यशस्वी झाला दोन चार मागण्या सगळ्या ठेवलेल्या आहेत आम्ही त्याच्यासाठी चार इथल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठाचं कल्याण होतं सगळ्या सोयीच्या अंमलबजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठीचं कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कोणबी एक ही केली तरी मराठा कल्याण होतंय हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होते आम्ही तिन्ही चारही डाव टाकून ठेवले तर आम्हाला माहितीये तुम्ही एका काय आम्हाला फसवणार आहोत मराठा संघ नका डाव टाकू हो मराठ्या संघ डाव टाकणं एवढं सोपं नाही तुम्हाला तुमची शेवटी एकच मागणी असो तरी आम्ही तीन चार ठेवले असते आम्हाला माहित होतं ही कशी केलं मग आपल्याला हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पुरी ठुत असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टाय ते तागा। प्यारायचं त्याचा डाव ता आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक पोर ठेवतो कारण त्यात लांब जेवारी प्यारायची असते जेवारी ती म्हणून एक पीक घेतलं आम्हाला माहिती आहे कोणते कोणते डाव टाकायचे तर आम्ही शेतकरी मराठे आणि ओरिंद जातवान शेतकरी मराठे सुद्धा आम्हाला माहित होतो तुम्ही आम्हाला आहे म्हणून आम्ही आधीच तुमच्या डावाच्या आधी डावटा फुटलेले तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसिल तरी मराठांनी आणि एक ही मागणी पाहिल्यापासून हैदराबादच्या गॅलेक्स सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाहीत सुट्टी सगळ्या सोयऱ्याची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच तुम्ही तिच्यात म्हणून म्हणूनही पण पाहिल्यापासून